तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा आसमानीच बळ.
तपोवन रोडवरील हॉटेल राजवीर येथे अनिलभाऊ बोरुडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्यास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. साधेपणा आणि सेवाभावाचे दर्शन घडवणारा हा कार्यक्रम अनिलभाऊंच्या लोकप्रियतेचा आणि प्रामाणिक कार्यपद्धतीचा प्रत्यय देणारा ठरला. हॉटेलच्या व्यवसायासोबत सामाजिक सेवेचा ध्यास घेत सहज उपलब्ध राहणारे आणि प्रामाणिकपणाची कास न सोडणारे अनिलभाऊ बोरुडे यांच्याविषयीचा आदर उपस्थितांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. या कार्यक्रमास आमदार संग्राम जगताप, जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर, नगरसेवक निखिल वारे आदी मान्यवरांनी उपस्थित राहून अनिलभाऊंना शुभेच्छा दिल्या. त्यांच्या सेवाभावी वृत्तीचे सर्वांनी कौतुक केले. नागरिकांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावून कार्यक्रमाला उत्साहपूर्ण वातावरण दिलं. अनिलभाऊंच्या साधेपणाने, विनम्र स्वभावाने आणि कार्यक्षमतेने ते आज अनेकांच्या विश्वासाचे प्रतीक बनले आहेत.
चिंतन सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो, कारण बाकी जीवनात त्यांना सगळं मिळालेलं आहे, पण ह्या अजून निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आताच माझ्या अगोदर काही थोडक्यामध्येच काही मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. सन्मान्य मोहिते साहेबांनी असेल, बाबासाहेबांनी असेल किंवा संपतदादांनी असेल, फार कुणी काही बोललं नाही. राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे हे बोरुडे परिवार, व्यवसायामध्ये काम करणारा बोरुडे परिवार, आणि निश्चित या संपूर्ण प्रक्रियेमध्ये या अहिल्यानगर शहरामध्ये चांगल्या प्रकारे माणसं जोडण्याचं काम त्यांनी या समाजामध्ये केलेलं आहे. म्हणून त्यांना वारंवार महानगरपालिकेच्या माध्यमातून जनसेवा करण्याची संधी ही नागरिकांच्या वतीनं आज त्यांना मिळाली आहे. आणि पाहतो आपण की जसं मोदी साहेब आपण सांगितलं की या अहिल्यानगर शहरामध्ये हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून एक स्वतःचं एक व्यावसायिक नावलौकिक देखील त्यांनी सांभाळलेला आहे, जोपासलेला आहे. आणि सर्व करत असताना राजकीय प्रवासामध्ये देखील प्रभागाची एक चांगल्या प्रकारची दिशा देण्याचा प्रयत्न, विकासात्मक काम उभं करण्याचा देखील प्रयत्न हा त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये सातत्याने केलेला आहे. म्हणून हे सगळं काम करत असताना आता नवीन प्रवाह आता त्यांनी गेल्या काही दिवसापूर्वी सुरू केलेला आहे. तर निश्चित रूपानं चांगल्या प्रकारे त्यांना त्याच्यात देखील यश लाभो, चांगली त्यांना एक सेवा हे आपल्या सर्वांच्या माध्यमातून, नागरिकांच्या माध्यमातून मिळणारच आहे. पण या सगळ्यामध्ये अजून माणसं पुढच्या काळात देखील त्यांच्या हातून जोडत राहावं आणि तो जोडणारी माणसं की ती प्रवाहामध्ये पुढं पुढं त्यांच्याबरोबर चालत राहावं. त्याच्याबरोबर त्यांनी आता कुटुंब असेल, कुटुंबाला देखील एक चांगल्या प्रकारे, मुलांना देखील चांगली दिशा देण्याचं काम, व्यावसायिक दृष्टिकोनातून पुढं घेऊन जाण्याचं काम देखील सातत्याने ते लक्ष ठेवून करत असतात. म्हणून जीवनामध्ये अनेक गोष्टी येत असतात, जात असतात, पण चांगली विचारधारा ही आपण कुटुंबामध्ये जोपासली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि आपण पाहतो की व्यावसायिक दृष्टिकोनातनं ही मुलं उभा करणं, प्रपंच पुढे नेणं हे देखील फार महत्त्वाचं असतं. आता अनेक वेळेला आपण ज्या वेळेला पाहतो की लोक पुढे जात असतात, चांगली विचारधारा जर नसली तर एखादं क्षणिक कुठेतरी आपल्याला यश मिळतं, पण नंतर पुढच्या काळामध्ये अनेक त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावं लागत असतात. पण असे अनेक समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये असे अनेक उदाहरणं आहेत की ज्यांनी काही दुर्लक्ष केलं तर त्याच्यातनं दुष्परिणाम देखील होत असताना आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून कुठेतरी आज हे सगळं कुटुंब घेऊन जात असताना यांनी चांगल्या प्रकारे कुटुंब उभा केलं, सगळ्यांना व्यावसायिक दिशा दिली. जसं आज तुम्ही मोहिते साहेब काय हॉटेलचे नावं घेतले, सगळ्यांना एक एक जबाबदारी त्यांनी दिलेली आहे. हा व्यवसाय कोणी बघायचा, तो व्यवसाय कोणी बघायचा, आणि चांगल्या प्रकारे सगळे लोक, मला आता गेटवर सगळे दिसले, म्हणलं आज सगळीकडे कुलूप लावलं काय, नाही नाही म्हणजे आता कार्यक्रमामुळे आम्ही थांबलो. म्हणजे अशी सगळ्यांना एक जबाबदारी ही दिल्या कारणानं आता सगळेजण व्यावसायिक दृष्टिकोनातून पुढे जात आहे, काम करताय. आणि कुठेतरी राजकारण म्हणजे निवडणूक म्हणजे एक सामाजिक सेवा असते. याला कुठल्याही, मी अनेक वेळा सांगत असतो, मला काही लोक विचारत असतात पत्रकार मंडळी की याला कसं पाहतात, म्हणजे याला सेवा म्हणून पाहावं लागतं. काही लोक याच्यामध्ये जे करिअर म्हणून जे पाहायला येतात ते त्यांना बऱ्याच अडचणीचा सामना करावा लागतो. स्वतःचं करिअर नसतं, हे त्या भागाचं करिअर असतं, त्या भागाचं नाव लौकिक असतं. आज आमच्यासारखे कार्यकर्ते काम करतात म्हणजे आमचा प्रयत्न हाच असतो की आपल्या अहिल्यानगरचं नाव हे महाराष्ट्राच्या नकाशावरती चांगलं आलं पाहिजे, हा प्रयत्न आम्ही करतो. आणि त्याच्यामुळं कुठेतरी त्या विचारधारा असल्यामुळे त्याला यश मिळत असतं. त्यामुळे आपण देखील त्या विचाराने काम करता भाऊ, त्यामुळे तुम्हाला सुद्धा यश मिळत आलेलं आहे आणि पुढे देखील तुम्हाला मिळत राहील. कारण तुमच्या कुटुंबामध्ये देखील जुना वारसा तुम्हाला निश्चित रूपाने आहे, तुमच्या मातोश्रींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे निश्चित रूपाने तुम्ही ते काम करत राहताल. प्रामाणिकपणा जो आज तुमच्यामध्ये आहे, कारण की आता कवडे साहेब त्यांनी तुमची साथ सोडली सगळ्यांची, त्याचं कारण एक आहे की त्यांना काय चुकीचं सहन होत नाही आणि त्यांच्यावरती वारंवार, आता मी काय फार बोलत नाही त्या विषयावर, पण अन्याय करण्याचं काम जरी काय मिळालं तर हरकत नाही, पण त्यांना दाबण्याचं काम तुम्ही लोक करत होते आणि म्हणून त्यांनी कुठेतरी आज ती वाट मोदी साहेब बदलली. पण निश्चित रूपानं पुढच्या काळामध्ये चांगल्या प्रकारे चांगले, तसे ते चांगले आहेत बाबासाहेब, त्यांना तुम्ही आता पुढच्या काळात सांभाळून घ्या. आता तुम्ही मला म्हणले की काय कोणत्या ते, आणि दगडू मामा आम्ही पहिल्यापासून बरोबरच आहेत, तुम्ही संशयाचं वातावरण तयार करू नका आमच्यामध्ये. त्याला तुम्ही राष्ट्रवादीचे आहेत का भाजपचे आहेत कळत, आता आम्ही सगळे बरोबर आहेत, त्यामुळे तुम्ही असं संशयाचं वातावरण तयार करू नका. तुमचे शेजारी शिवसेनेवाले बसलेले आहेत, त्यांचं तुम्ही एकदा मार्गी लावा, ती घेणार आहेत का नाही बरोबर.
ते एकदा सांगा, कारण की वरचे लोक सांगतात की बाबासाहेबांनी सांगितलं असं असं करायचं, असंही काय होतं आणि ते मलाच लई तकलीफ देत बसतात. त्यामुळे तुम्ही एकदा ते क्लिअर करा काय करणार आहे, होय बरोबर ना? हा ते सांगत नाही, हरकत नाही, आपण सगळेजण आहेत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. त्यामुळे तुम्ही काय काय चला विनोदाचा भाग जाऊ द्या, पण निश्चित रूपानं आज भाऊंचा वाढदिवस आहे आणि एक चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि त्याच्यामुळं कुठंतरी हे सगळं काम करत असताना राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक वेगवेगळ्या बाबी भाऊ समोर येत असतात. शेवटी कुठलंही आपण पाहिलं की काही ना काही परिस्थिती बदलत असते, लोक विरोध करत असतात, बोलत असतात, पण हे चालणारच आहे. शेवटी जेव्हा धर्मकार्य करत असताना देखील देवी देवतांना अडचण आली, राजे महाराजांना स्वराज्य निर्माण करत असताना अडचणी आल्या आणि अडचणी का बाहेरच्या लोकांपेक्षा आपलेच करत असतात. जसं आपण दिल्लीची घटना पाहिली, आता बाहेरच्या लोकांकडून धोका नाही राहिला, जे भारतामध्येच राहणारे लोक आहेत त्यांच्याकडून दिल्लीच्या घटनेमुळे सिद्ध झालं की आता बाहेरून कोणाची येण्याची आवश्यकता राहिली नाही, इथंच जिहादी लोक तयार झाले आहेत, दहशतवादी तयार झाले आहेत. त्यामुळे हा विचार आता हा काही आता अडचणी अशा वेगवेगळ्या राहतात, त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा सामना आपल्याला सर्वांना एकत्र राहून करावा लागणार आहे. त्यामुळे आज तुमच्यासारखे लोक आज जी सक्षम आहेत ही जर समाजामध्ये असली तर कुठेतरी विकास होऊ शकतो. आणि त्यामुळे आज कुठेतरी त्या दिशेनं तुम्ही पावलं टाकताय. तुम्हाला मनापासून मी आता फार काही बोलत नाही, पण मनापासून तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. आणि जसं सुरुवातीला सांगितलं मी की तुम्हाला ते पिक्चरमध्ये डायलॉग आहे ना, भगवान का दिया सब कुछ आहे, त्यामुळे तुम्हाला सगळं मिळालेलं आहे, तुमच्या वडिलांच्या आशीर्वादानं असेल, आईच्या आशीर्वादानं असेल मिळालेलं आहे. पण तुम्हाला फक्त निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो आणि तुमच्या आशीर्वादानं सगळ्यात पॅनलचं तुमचं तुम्ही निवडून आणो अशीच मी प्रार्थना करतो.
ते तुम्ही बसलेले शेजारी थोडं बोलून घ्या काय नेमकं. प्रत्येक भाजपच्या याच्यावर सुद्धा असं नगरमध्ये कधी झालं नाही. असे आपले लोकप्रिय आमदार संग्रामभैया जगताप असतील, आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष अनिलजी मोहिते साहेब, भाऊंनी जे गोळा केलेत वार्डातले असे सर्वच दिग्गज, दगडू मामा पवार ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचं मार्गदर्शन सर्वच पक्ष घेतो. ते जरी राष्ट्रवादीचे असले ते सगळ्यांना आशीर्वाद देतात, गोड बोलतात सगळ्यांशी सगळे. नातू साहेब, आमचे शिक्षक काळे साहेब, नंदूभाऊ बोरुडे, तसेच आमचे गुरु लांड, त्याचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी सर्वजण जमलेलो आहोत. तर खरोखर भाऊ त्या याचे आहेत की त्यांनी इतका त्यांचा व्यवसायात मग्न असताना, त्यांचा व्यवसाय एवढा मोठा असताना ते सोडून सुद्धा राजकारणात प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीत लक्ष देतात आणि आपल्या भागाचा कसा विकास होईल यासाठी कायम धडपड करत असतात. खरोखर एक चांगलं व्यक्तिमत्व आहे.
एक मनापासून काम करणारं दिलदार व्यक्तिमत्व असं अनिल भाऊ बोरुडे आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे जमलेलो आहोत. त्यांना जे जे गणेश भाऊंनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या मनातील इच्छा असतील ते इच्छा काय कधी कधी बोलून दाखवत नाही, तर त्यांच्या इच्छा पूर्ण हो आणि त्यांना उदंड आयुष्य, आरोग्यदायी आयुष्य, आनंददायी आयुष्य जावं त्यांचं, असं मी या निमित्ताने सांगतो.
शहरात बोरुडे परिवाराचा एक जी ख्याती आहे ती हॉटेल व्यवसायासाठी आहे आणि बऱ्यापैकी या व्यवसायात स्थिर स्थावर झाल्यानंतर या कुटुंबातून नेहमीच नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, एक दोन सदस्य कायम राहिलेले आहेत. आणि बोरुडेंच्या कुटुंबातून ज्या ज्या वेळेस उमेदवार दिला जातो तो हा निवडून येण्यासाठीचाच उमेदवार असतो. आणि प्रभागात 24/7 स्वरूपात ही मंडळी काम करत असतात. मी ज्या वेळेस रासनेनगर वगैरे परिसरात फिरतो, मधल्या काळात त्या सगळ्या भागात चोरट्यांचा वावर आहे अशा पद्धतीने काही CCTV footage आले आणि मला त्या भागातल्या लोकांनी सांगितलं की रात्री 2 वाजता भाऊंचे मेसेज लोकांना येत होते की कुणी काळजी करू नका, घाबरू नका, अशा पद्धतीने कुठेही चोर आलेले नाही आहेत. आणि पहाटे 6 वाजता भाऊ त्या प्रभागात सगळीकडे लोकांच्या घरोघर फिरत होते. आणि हे सगळं करत असताना आपला हॉटेल व्यवसाय सांभाळून हे सगळं म्हणजे बऱ्याच वेळा मी त्यांना विचारतो की तुम्ही तुमच्या व्यवसायाचं क्लोजिंग कधी होतं? रात्री 4 वाजता झोपलेला हा गृहस्थ सकाळी 9 वाजता तेवढ्याच फ्रेश मूडने कार्यक्रमात असतात, प्रभागात असतात. आणि हे सगळं करणं ही त्यांची एक पॅशन आहे आणि समाजसेवेची जी आवड आहे त्या माध्यमातून ते त्यांच्या व्यवसायातनं सवड काढत असतात. आणि ज्याला आपण म्हणतो की परिस्पर्श किंवा गोल्डन टच किंवा जिथे हात लावल त्या पद्धतीने भाऊंनी आतापर्यंत त्यांच्या हॉटेल व्यवसायात जे यश संपादन केलंय ते अतिशय कौतुकास्पद आहे. आमदार साहेब, साधारणतः 2 ते 3 प्रॉपर्टी अशा आहेत नगर शहरातल्या की जे जुन्या काळात ते हॉटेल व्यवसाय चालले नाही, ते भाऊंच्या स्पर्शाने परत एकदा ऊर्जित अवस्थेत आले. म्हणजे V star hotel असेल, आज आपण या राजवीर हॉटेलला आलो आहे आणि सगम असेल, आणि त्यांचा जो पायगुण आहे आमदार साहेब तो नक्की भारतीय जनता पार्टीलाही फलदायी ठरेल.
त्यामुळं मी परत एकदा भाऊंना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आमदार साहेब, दुसरं एक आमचं नातं आहे, म्हणजे त्यांचे जे व्याही आहेत आमचे मित्र संदीप एकाडे, बंडूशेठ एकाडे, या कुटुंबाशी माझा मागच्या 35 वर्षांचा आमचा ऋणानुबंध आहे आणि त्यामुळं एका नात्याने त्या नात्याने ते आमचे व्याही आहेत. त्यामुळं भाऊंनी जो जो काही आग्रह धरतील, जो जो हट्ट धरतील तो आम्हाला पुरा करावा लागणार आहे. मी पुन्हा एकदा अहिल्यानगर शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आणि मला बोलण्याची संधी दिली. खरं तर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या शहराचे लोकप्रिय आमदार आदरणीय संग्रामभाई जगताप साहेब, मी जरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष असलो तरी संग्रामभाई असल्यानंतर मी शक्यतो भाषण करीत नाही. पण जसं ज्यांनी सांगितलं की स्नेही आणि भाऊ संघ असलेलं दगडू मामाचे नातं आहे, त्याच्यामुळे म्हणलं भाऊला दोन शब्द व्हायला आपण शुभेच्छा दिल्या पाहिजे. मुळातच अनिल भाऊबद्दल आपण सगळ्यांचं मत सगळ्यांना माहीत आहे किंवा अनिल भाऊंचा आपल्या सगळ्यांना स्वभाव माहिती आहे, पण याच्यातला एक स्वभाव माझ्यासारख्या सहकारी मित्राला लहान भावाप्रमाणे माहिती आहे. जेव्हापासून आमचे संबंध या बोर्डे परिवाराशी आले असतील, अनिल भाऊ असतील किंवा संदीप शेठ असतील, मी असेल, आमचे बंधू सचिन शेठ असतील, नितीन शेठ असतील, यांचे जेव्हापासून त्या कुटुंबाचे आजपर्यंतचे संबंध आले अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आणि ज्याचा आणि भाऊचा संबंध आहे तो भाऊपासून आजपर्यंत लांब गेलेला व्यक्ती माझ्या माहितीप्रमाणे कोणी नाही. म्हणजे जो गेला असेल तर भाऊ त्याचा काहीतरी स्वार्थ असेल, कारण की भाऊचा स्वार्थ असण्यासारखं काहीच नाही. कारण की भाऊ मालामाल माणूस आहे, भाऊला कुठल्या गोष्टीची अडचण नाही. आणि मनोगत व्यक्त करत असताना, सूत्रसंचालन करत असताना त्यांनी सांगितलं की समोरच्याचे इंडिकेटर लागले, तेल लॅम्प लागलेत, हजार लाईट लागलेत बाकीच्या पक्षांचे, पण आता भाऊ जरी समजा भाजपमध्ये गेलेले असले तरी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक शंका पडते की ज्या पक्षामध्ये भाऊ काम करत होते आणि त्या पक्षामधून दुसऱ्या पक्षामध्ये आज जरी भाजपमध्ये ते गेलेले असले तरी देखील ह्या पक्षातून दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर त्या प्रभागातील पहिली भाजपची उमेदवार निश्चित मानली जाते ती भाऊ बोर्डेची. म्हणजे याचाच अर्थ आहे की भाऊचं त्यांच्या प्रभागाबद्दल असलेलं काम हे बोलते. काल परवा मी माझे सहकारी मित्र बाबासाहेब बारसकर आम्ही एक ठिकाणी कार्यक्रमानिमित्त ताई गेलतो, ते त्यांनी सांगितलं 2-4 दिवस तुम्ही बी येऊन गेले. तर त्यांनी सांगितलं की भाऊ अपक्ष जरी उभं राहिले तरी आम्ही भाऊ बरोबर आहे. म्हणजे इतकं प्रभागाभोवती त्यांचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम चालू असतं, लोकांप्रती काम चालू असतं. आपण नाही तर पाहतो की या शहरामध्ये एवढं मोठं कुटुंब असणारं बोरुडे हे एवढं समाजसेवेमध्ये सुद्धा तेवढं मोठं आहे आणि अशा लोकांची राजकारणामध्ये समाजकारणामध्ये फार गरज असते, कारण की हे लोक निस्वार्थ काम करतात. नाही तर आपण पाहतो की नगरसेवक आता महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आणि या निवडणुका लागत असताना बरेचसे लोक इच्छुक झाले, पण सगळ्यांच्या मनातली जी संकल्पना आहे की मला कुठेतरी नगरसेवक व्हायचंय, कुठेतरी कोणत्या तरी कार्यक्रमाला जायचंय आणि त्या कार्यक्रमात गेल्यानंतर मला कोणत्या तरी माईकमधून पुकारलं पाहिजे की असा असा नगरसेवक आलाय, त्याचं स्वागत आणि सत्कार. पण या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, या शहराला पुढे नेण्यासाठी सगळ्यांचा विचार हा आमदार संग्रामभाई जगताप साहेबांसारखा विचार असावा असं मत माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं आहे. कारण की जेणेकरून या शहराची जी डेव्हलपमेंट आहे या डेव्हलपमेंटमध्ये जर काम असेल तर या डेव्हलपमेंटमध्ये अधिकार असेल तर आदरणीय संग्रामभाई जगताप सारखे लोकप्रतिनिधी आहेत. त्याचबरोबर अनिल भाऊ आपल्यासारखं लोकप्रतिनिधी सुद्धा नाव या तुमच्या प्रभागात भागात निघतं. बाबासाहेब तुम्ही आता काय फार रागवून मानू नका, तुम्ही म्हणत असाल की भाग प्रभाग मी माझा डेव्हलप केलाय, पण आज वाढदिवस भाऊचा आहे, त्याच्यामुळे हवा कोणाची? सगळी हवा भाऊची. आज तुमचं काय असेल तुमचा वाढदिवस ठेवा, तुमच्या वाढदिवसाला आम्हाला बोलवा, तुम्ही वाढदिवसाला बोलूच नाही, त्याच्यामुळे तुमचं काय कौतुक करायला तुम्ही आम्हाला संधी देत नाही. त्यांना असं वाटतं आपल्या वाढदिवसाला त्यांना वेगळंच काहीतरी बोलून जाते ना, असं काही घडणार नाही. पण हरकत नाही, पुन्हा एकदा भाऊ असं दिलखुलास व्यक्तिमत्व आहे असं मला वाटतं आणि अशा व्यक्तिमत्वाला मी माझ्या मनापासून शुभेच्छा देतो की आपल्या ज्या इच्छा अपेक्षा आहेत, म्हणजे ज्या समाजाच्या प्रिय इच्छा अपेक्षा आपल्या आहेत तेवढ्याच पूर्ण हो, तुमच्या मनातल्या काही वेगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण होऊ व त्या बी सगळ्या तुमच्या इच्छा अपेक्षा जे जे पद पद प्रतिष्ठा तुम्हाला लागो ती बी तुम्हाला भेटो अशी मी या ठिकाणी मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि आदरणीय आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीने, आमच्या बारसकर कुटुंबाच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून भाऊ शुभेच्छा देतो. आणि
भाऊ इलेक्शनला उभा राहिले सुरुवात नगरसेवकाच्या पदाला आणि ते भरघोस मतांनी त्यावेळी निवडून आले. निवडून आल्यानंतर त्यांच्या अनेक वेळा आपल्या भेटीगाठी झाल्या आणि त्यांच्या कामाच्या माध्यमातून आपल्या लोकांची मन जिंकली. भाऊला मी एक दोन शब्द सांगणार आहे की हा माणूस जो आहे जनमानसातला माणूस आहे, पण त्याने गरीब श्रीमंत जात पात याच्या पलीकडचा माणूस आहे, माणूस पण जपणारा, माणुसकी जपणारा माणूस आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की आमच्या प्रभागामध्ये त्यांनी जे जे कामं केले त्याचं थोडक्यात मी सांगतो की आता एक 1.5-2 महिन्यापूर्वी आमचे दत्त उद्यान आहे, तसा मला भाऊचा त्या वाढता आमच्या वाढता काही संबंध होता, त्यांचा वाढ वेगळा, परंतु मी त्यांना विनंती केली की भाऊ म्हणजे आमच्या ह्या दत्त उद्यानला कलर काम केलं तर बरं होईल भाऊ, आमची विनंती तुम्हाला. भाऊनी 8 दिवसात कलर काम करून दिले. त्या ते वाडाचे ते काही नगरसेवक नव्हते, काही नव्हते, तरी पण स्वतःच्या पदर खर्चाने माणूस करतो. अशी अनेक उदाहरणं देतील. आपल्याकडे वेळ कमी आहे, पहिलाच वेळ ज्या झालेला आहे, तरी हा माणूस पण जपणारा, माणुसकी जपणारा माणूस आहे. आर्थिकदृष्ट्या ते सक्षम तर आहेच, पण त्याचप्रमाणे ते मनाने खूप श्रीमंत आहेत आणि पाय मातीवर चालणारा माणूस, म्हणजे आपण जे म्हणतो जमिनीवर चालणारा माणूस, ते असे उडताना कधी दिसले नाही मला, सत्ता असो अथवा नसो. तर अशा कर्तबगार माणसाला यापुढील आयुष्य उदंड मिळो आणि त्यांच्या हातून समाजाची चांगली सेवा घडो अशी मी परमेश्वराची प्रार्थना करतो.
आज माझ्या वाढदिवसाला सर्व आपले लाडके आमदार संग्रामभाई जगताप, आमचे मार्गदर्शक दगडूमामा पवार, माजी महापौर बाबासाहेबजी वाकळे, आमचे मित्र लहानपणाचे मित्र गणेशजी कवडे, आमचे दुसरे मित्र नवीन मित्र संपतरावजी बारसकर, ज्येष्ठ भीमराज लांडे, आमच्या भाजपचे शहर जिल्हा अध्यक्ष मोहिते अण्णा आणि मोहिते अण्णा. मी खरं सांगायचं तर मला काही जास्त बोलता येत नाही, पण मी आज जे इथं आज आहे खरं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी इथं आहे. आणि मी खरं सांगतो भैया, मी आज राजकारणात 20-25 वर्ष आहे, पण मी कधी राजकारणाच्या दृष्टिकोन कधीच या राजकारणात आलेलो नाही. जेवढं आपल्याला लोकांचं समाजकारण करता येईल, लोकांच्या अडीअडचणीमध्ये धावून जाता येईल तेवढं मी कामं करण्यात आलो. त्याच्यामुळे मी आज इथं 4-4 5-5 टर्म नगरसेवक राहिलो. आणि आणखी सांगायचं म्हणलो तर आज जगताप फॅमिली आणि बोरुडे फॅमिली यांचे कमीत कमी 40 वर्षापासून संबंध आहे. आमचे चुलते रावसाहेब बोरुडे असो, आमचे वडील वसंतराव बोरुडे असो, आमचे स्वर्गवासी अरुणकाका जगताप असो, यांचे एकदम म्हणजे मनापासून संबंध होते. मी जरी भाजपमध्ये गेलो पण संग्राम भैयांना जगताप फॅमिली कधी विसरणार नाही, मी ते शब्द देतो.
आणि तुम्हाला आणखी दुसरं एक सांगायचं तर आज आपल्याला संग्राम भैया व आपले माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी आपल्याला वाढदिवसाची एक भेट म्हणून 2.5 कोटी रुपये निधी आपल्या वार्डासाठी मंजूर केलेली आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं आणि सर्वजण जमले त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप मनापासून आभार मानतो आणि सर्वांना एक विनंती करतो, असे सर्व माझ्या पाठीशी राहा.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.